श्री स्वामी समर्थ. आज आपण सिंह राशीच्या लोकांबद्दल पाहणार आहोत. तर तुमची रास सिंह आहे का, तर जाणून घ्या तुमचे या महिन्यातील राशी भविष्य. तर सिंह राशीच्या लोकांसाठी मार्च महिना खूप चांगला जाणार आहे, परंतु तुम्हाला वादांपासून दूर राहावं लागेल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही समस्यांना सामना करावा लागेल, पण महिन्याच्या शेवटी तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि सर्व काही ठीक होईल. विद्यार्थ्यांसाठी हा मार्च महिना चांगला जाईल. तुमचं आरोग्य मार्च महिन्यात बिघडू शकतं. सिंह राशीच्या लोकांसाठी व्यावसायिक, शैक्षणिक आणि कौटुंबिकदृष्ट्या मार्च महिना कसा असेल तर ते जाणून घेऊया. सिंह राशीचे करिअर, तर नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात थोडं सावध राहावं लागेल. ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांसोबत वाद घडेल. मार्च महिन्यातच कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहणं तुमच्यासाठी फायद्याचंच ठरेल. 14 मार्चपासून आठव्या भावात सूर्य राहूच्या ग्रहण दोष असल्याने महिन्याच्या मध्यात तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. या काळात वरिष्ठ तुमच्यावर अधिक लक्ष ठेवतील. सहकारी तुम्हाला एखाद्या वादाच्या परिस्थितीत ढकलू शकतात. तुम्ही कार्यालयीन राजकारणाचे बळी होऊ शकता. तुम्हाला तुमच्या ठिकाणी सावध राहून विचारपूर्वकच पाऊल उचलावे लागतील. 14 ते 25 मार्च दरम्यान आठव्या भागात बुधादित्य योग तयार होत आहे. त्यामुळे नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी हा काळ चांगलाच राहील. तुम्हाला अद्भुत यश मिळेल. 31 मार्चपासून शुक्र सिंह राशीच्या आठव्या भावात उच्च स्थानी असेल. त्यामुळे महिन्याच्या शेवटी तुम्ही तुमची कामं सुरळीत पार पाडाल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगले यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा मार्च महिना कसा असेल तर 14 मार्चपर्यंत नवव्या भावात मंगळ असल्यामुळे तुमची एकाग्रता आणि स्मरणशक्ती क्षमता कमी होईल. त्यामुळे तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावं लागेल. या काळात तुम्ही अभ्यासासाठी विशेष वेळ काढावा लागेल. कठोर परिश्रम आणि नियमित अभ्यासामुळे तुमचे चांगले दिवस पुन्हा सुरू होतील आणि लोक तुमच्या यशाकडे बघून प्रभावितही होतील. 14 ते 26 मार्च दरम्यान बुधादित्य योग बनत असल्याने उच्च शिक्षण घेणाऱ्यांना या काळात चांगली संधी मिळेल. अभ्यासात यश मिळेल. स्पर्धा परीक्षकांची तयारी करणाऱ्यांना विद्यार्थ्यांना चांगली प्रगती आहे. सिंह राशीचे आरोग्य व जीवन कसे आहे तर 7 ते 25 मार्च या काळात आठव्या भावात बुध राहूचा जडतत्व दोष निर्माण होत आहे. त्यामुळे प्रवास करताना वाहन जपून चालवावे, अन्यथा दुखापत होऊ शकते. जुनाट आजारांनी त्रस्त लोकांना अधिक काळजी घ्यावी लागेल. काही लोकांना झोप न लागणं आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात.
तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजीपणा राहणं तुम्हाला महागात पडू शकते. मग सिंह राशीच्या लोकांनी काय उपाय करायचे? तर 24 मार्चला होळी आहे. तर होळीच्या दिवशी होलिका दहनात 250 ग्रॅम जव अर्पण करा व दुसऱ्या दिवशी 5 चिमूट होलिका दहन भस्म कपड्यात गुंडाळून घरी आणा. त्यामुळे तुमचे आरोग्य तंदुरुस्त राहील आणि रोगांपासून सुटकाही मिळेल. सिंह राशीच्या लोकांना हा महिना भाग्याचा आहे. या महिन्यात तुम्ही जो प्रवास करा तो तुमच्यासाठी फायद्याचाच ठरेल. या काळात तुम्ही नवे संपर्क व प्रस्थापित कराल. तुमच्या उत्पन्नाच्या स्रोतातही वाढ होईल. त्याचप्रमाणे या काळात तुम्हाला अनावश्यक व मानसिक त्रासालाही तोंड द्यावे लागेल, पण त्यामुळे घाबरून जाण्याचे काही कारण नाही. तुमची सर्व कामे मार्गी लागतील, पण तुम्हाला हा सल्ला राहील की तुम्ही तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. याप्रमाणे आज आपण सिंह राशीचे भविष्य पाहिलेले आहे. तर श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.